विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा येथे दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जागतिक आदिवासी दिनानिमित्त बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष तथा तालुका अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सेनगाव तालुका श्री भास्करराव बेंगाळ साहेब, उपाध्यक्ष आनंदीताई बेंगाळ, प्राचार्य तथा हिंगोली युवा विधानसभा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष श्री अभिषेक भैया बेंगाळ व मुख्याध्यापक श्री मुख्याध्यापक शिंदे आर बी, श्री सरकटे सर, पर्यवेक्षक श्री कसाब सर व सर्व कर्मचारी व विद्यार्थी या कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी श्री बेंगाळ साहेबांनी बिरसा मुंडा यांच्या जीवनावर प्रकाश टाकला. तसेच आदिवासी लोकांनी निसर्गाची जोपासना केली. यावेळी सूत्रसंचालन श्री शिंदे आर बी यांनी केले व आभार श्री रोकडे सर यांनी मानले. Dhumakul Maharashtra news network T V चॅनलसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ पाटील, हिंगोलीकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.